मित्रांनो नमस्कार, मी शेफ समाधान आपल्या चर्चा पिकांची चर्चा हिताची चॅनलमध्ये सर स्वागत करत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण जी सिरीज चालू केलेली आहे जे की आपण सतरा दिवस सतरा अन्नद्रव्यावर चर्चा करणार आहोत. या सिरीजमध्ये आपला दिवस जो आहे तो आज म्हणजे दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवसामध्ये नेमका आपण कोणत्या ह्याच्यावर चर्चा करणार आहोत तो म्हणजे आहे तो स्फुरद. तर स्फुरदवर आपण चर्चा करणार आहोत. काल जे काल आपण व्हिडिओ बनवलेला आहे तो जाऊन नवीन जर कोणी आलेले असतील तर प्रथमतः तो व्हिडिओ जाऊन पाहावा, कारण नायट्रोजनचे कार्य कसं कसं आहे आपण ते कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर आपण आजचा व्हिडिओ चालू करू. तर पहिल्यांदा जी समजा स्फुरदचा जर योग्य प्रमाणात जर वापर झाला शेतकरी बंधूंनो, ते फायदा करून देणार आहे. तर प्रथम कार्य जे की समजा स्फुरदचा पहिला फायदा कोणता म्हटला जातो तो म्हणजे आपण समजा पिकाला योग्य प्रमाणात जर वापर केला तर ते ती जे आहे ते आपल्या पिकाला पहिल्यांदा जे आहे ते आपल्या मुळांची जी आहे वाढ तेही करून देण्याचं काम करतं. सेकंड जो त्या स्फुरदचं काम आहे ते म्हणजे आपल्या पिकाला जे समजा झाड राहतं आपलं, ते झाडाचं जे बुड राहतं तर बुडाला जे आहे ते मजबूतीपणा आणण्याचं काम हे आपलं जे आहे ते स्फुरद करतं. कारण जर आपलं बुड जर मजबूत असेल तर आपलं पीक जे आहे ते कोलमडत नाही. किंवा स्फुरदचं तिसरं जे काम आहे ते आपलं म्हणजे जे झाडाची आपली रोगप्रतिकार शक्ती असते तर ती सगळ्यात जास्त वाढवण्याचं काम हे ती स्फुरद करतं. व चौथं जे काम मेन सगळ्यात जास्त महत्त्वाचं काम म्हणजे आपलं स्फुरद करणार आहे ते म्हणजे जे आपल्या पीक राहतं तर पिकावर रायझोबियमच्या का गाठी आणण्याचं काम हे आपलं स्फुरद करतं. तर ही झाली स्फुरदची जे काम आहे म्हणजे सगळ्यात जास्त पिकाला फायदा करून देण्याचं हे चार पाच काम आहेत. तर त्याच्यामध्ये समजा पिकाचं जर जर हे झालं आपलं समजा त्याची कमतरता येत असेल पिकामध्ये तर नेमकं ओळखायची कशी, तर मी पाहिलं जे की आपलं झाड जे आहे ही स्क्रीनवर दिसत आहे जे की ह्याचे पानं जे आहे ते जांभळटपणा जांभळटपणासारखे झालेले आहेत. तर ही जी आहे ते पहिलं लक्षण आहे जे की आपल्या झाडामध्ये कमतरता होत आहे. सेकंड जी ह्याच्यामध्ये जी कमतरता असेल तर आपल्या झाडाचं काय होतंय, जी पान राहतं आपलं तर ते पान जे आहे ते आपलं लांबट होतं, लांबट झाल्या लांबट होतं व जे आपल्या झाडाची हाईट जी आहे ती खुंटलेली राहते. ते आहे आपलं या पिकाचं जे ओळखण्याची ही म्हणजे स्फुरदची जी कमतरता आहे ते आपण अशी ओळखू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपण या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या.